नमस्कार, NAVARAJYA LIVE NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. निवडणूक आयोगाने नुकतीच निवडणुकीची घोषणा केल्यानंतर आज jalgaon शहरामध्ये पोलिसांतर्फे कसून तपासणी करण्यात येत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आता ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहे. आपण बघू शकता, jalgaon शहरातील वर्दळीचं ठिकाण असलेले हे नेहरू चौक आहे आणि या ठिकाणी पोलिसांतर्फे वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. या ठिकाणी पोलीस ज्या संशयितरित्या वावरणारे असतील त्यांना देखील, आणि हे बघा, चार चाकी वाहनाला इथे या ठिकाणी तपासणीसाठी थांबवण्यात आलेलं आहे. आणि पोलिसांतर्फे ज्या चारचाकी वाहनं आहेत त्यांची या ठिकाणी कसून तपासणी करण्यात येत आहे. यांची कागदपत्र वगैरे तपासून या वाहनांना तसेच शहरासह विविध चौकात देखील ही तपासणी करण्यात येत असून ही आता तपासणी सुरूच राहणार असे पोलीस प्रशासनातर्फे सांगण्यात आले आहे.